विलासबापू भुमरे यांचे निष्ठावान कार्यकर्ते समजले जाणारे योगराज बुंदिले आपल्यासोबत आहेत. पैठण तालुका विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार विलासबापू भुमरे यांच्या सध्या प्रचार कार्याची काय स्थिती आहे?
सध्या ही विधानसभा, पैठण विधानसभा ही शेवटच्या टप्प्यात असून विलासबापू भुमरे हे आघाडीवर आहे. असे सर्व चैतन्य वातावरण हे धनुष्यबाण या चिन्हाचं आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये खासदार संदीपान पाटील भुमरे साहेब हे स्वतः आपल्या पैठण तालुका सर्व पिंजून काढीत आहे आणि सर्व शिवसैनिक, पैठण शहरातले सर्व शिवसैनिक हे पण निष्ठावान शिवसैनिक हे काम करत आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो की विलास बापू भुमरे हे प्रचंड मताने विजय होणार.
त्याच्यामध्ये आज सकाळी त्यांचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये त्यांना सध्या दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं. यामुळे प्रचार कार्यात काही अडथळा निर्माण होईल का?
जरी विलासबापू भुमरे दवाखान्यात आहे तरी पण त्यांचे एक मावळा म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून आम्ही डोअर टू डोअर आणि प्रत्येक मतदार राजा बंधूकडं आम्ही जात आहे आणि त्यांना विनंती करत आहे की धनुष्यबाण या निशाणीवर आपण आपलं अमूल्य मत द्यावं आणि विलासबापू भुमरे यांना निवडून द्यावं, ही कळकळीची विनंती आम्ही सर्व मतदार राजाला करत आहोत. दुसरी बाजू अशी की माननीय खासदार संदीपानजी भुमरे साहेब हे पण आपल्या होम पिचवर उतरले आहे सकाळपासून आणि सर्व पैठण तालुका त्यांनी पिंजून काढला आणि एक चैतन्य एक ह्या पैठण तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये निर्माण झालेला आहे आणि अशी खात्री आहे की 100% विलासबापू भुमरे हे प्रचंड मताने निवडून येईन आणि आमदार होईल.
या निवडणुकीत दत्ता गोर्डे महाविकास आघाडीकडून निवडणुकीत उतरले असून याबद्दल व्यापारी म्हणून आपलं काय म्हणणं आहे?
मी व्यापारी म्हणून एक असं माझं मत आहे की नगराध्यक्ष असताना दत्ता पाटील गोर्डे हे यांनी जे काम केलं होतं आणि त्या कामावर व्यापाऱ्याचं बरंच नुकसान झालं. त्याच्यामध्ये काही अतिक्रमणे, काही गाळे पडले, बरंच व्यापारी नाराज आहे. त्यानंतर घरपट्टी, पाणीपट्टी हे पण वाढवली आणि दत्ता पाटील गोर्डे हे जरी रिंगणात असले तरी पण आघाडीवर विलासबापू भुमरे आणि धनुष्यबाण हे आघाडीवर आहे आणि हेच निवडून येणार.
शेवटचं काय म्हणणं आहे आपलं?
शेवटचं असं म्हणणं आहे की सर्व मतदार राजाला की विनंती आहे की धनुष्यबाण 2 नंबरचा क्रमांक या निशाणीसमोरील बटन दाबून आपण आपलं अमूल्य मत धनुष्यबाण आणि निष्ठावंत विलासबापू भुमरे यांना द्यावं, ही कळकळीची विनंती.
आपले खूप खूप आभार.
खूप खूप धन्यवाद सर्व मतदार बंधूंना पण आणि आपल्या SAMBHAJINAGAR Samachar यांना पण.